कोलकात्यामधील महिला डॉक्टरवरील अत्याचाराच्या घटनेविरोधात mard आता इंडियन मेडिकल असोसिएशन देखील चांगलीच आक्रमक झालेली आहे. आज इंडियन मेडिकल असोसिएशनचा देशव्यापी संप असणार आहे. कोलकात्यातील महिला डॉक्टर अत्याचार आणि हत्येप्रकरणी हे आंदोलन केलं जाणार आहे आणि याचाच परिणाम हा आरोग्य सेवेवर देखील पाहायला मिळतोय.
कोलकात्यामध्ये तरुणीवर झालेल्या बलात्कार प्रकरणी डॉक्टरांकडून आता आक्रमक भूमिका घेतली जाते. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या माध्यमातून ठिकठिकाणी निदर्शनं केली जात आहे. ज्या पद्धतीनं डॉक्टर तरुणीवर अत्याचार करण्यात आलेला आहे त्यांच्या आरोपींवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी हे डॉक्टर्स आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्यांच्याशी नेमकी त्यांची भूमिका काय आहे त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, काय सांगाल, काय आपली या निमित्तानं मागणी?
कोलकाता येथील जी दुर्दैवी घटना घडली, एका 31 वर्षीय डॉक्टर तरुणीचा बलात्कार करून खून करण्यात आला, त्यानिमित्ताने इंडियन मेडिकल असोसिएशनने देशव्यापी बंद पुकारला आहे. आज सकाळी 6 वाजेपासून तर उद्या सकाळी 6 वाजेपर्यंत सर्व बाह्य रुग्णसेवा बंद राहणार आहेत आणि डॉक्टरांवरील सतत होणारे हल्ले त्याविरुद्ध एक केंद्र सरकारने स्ट्रॉंग असा कायदा केला पाहिजे, असं बिल पास केलं पाहिजे, अशी इंडियन मेडिकल असोसिएशनची मुख्य मागणी आहे. आणि जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे, ही देखील आमची मागणी आहे.
आपण बघतोय की नाशिकच्या आयमाच्या माध्यमातून या ठिकाणी हे निदर्शनं केली जात आहे. नाशिकच्या शालिमार चौकातनं हे प्रोटेस्ट सुरू झालेलं आहे. रुग्णांच्या नातेवाईकांची नेमकी काय तारांबळ उडते या सगळ्या बाबी बघणं महत्त्वाचं असेल. मात्र दुसऱ्या बाजूला कोलकात्यातील घटनेच्या पार्श्वभूमीवर आरोपींवर कठोर कारवाई व्हावी अशा स्वरूपाची मागणी यावेळेला करण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नागेश धोत्रेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.